नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ओट्सपासून ब्राउनी बनवणार आहे. ओट्स ब्राऊनी स्वीट डिश आहे. रोज तुम्ही ओट्सपासून उपमा, पोहे वगैरे बनवताच, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या तुमच्या डिनरसाठी पण काही काही जण घेतात, जे डाएटवर आहेत ते लोक. त्या ओट्स ब्राऊनी कधी गोड खायची इच्छा झाली तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता. ह्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल पण कंट्रोलमध्ये राहतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, डायबिटीज ज्यांना असेल तर डायबिटीज पण नियंत्रणामध्ये येतं, मधुमेहाचा त्रास असेल तर फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं पोट पण भरून राहतं ह्यानी. चला तर मग ओट्स ब्राउनीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जरा बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ओट्स ब्राऊनी बनवायला मी हे ओट्स घेतलेत एक मोठी वाटी, हे बदाम घेतलेत 10-12, 10-12 जास्त आहेत, अर्धी वाटी घेतली आहे. हे अर्धी वाटी गूळ घेतले चवीनुसार त्याच्यामध्ये घालायला. हे कोको पावडर घेतले 2 चमचा, 1 चमचा दही घेतले. हे बदामाचे काप आहेत वरून टाकण्यासाठी सजावटीसाठी. हे मीठ आहे चवीनुसार. दूध घेतले वाटण्यासाठी, गरजेनुसार वापरायचे. आणि हे तेल आहे 1 चमचा. आणि हे चॉकलेटचे तुकडे घेतले छोटे आपल्या ब्राउनीमध्ये टाकायला. सर्वात आधी आपण हे ओट्स घेऊया मिक्सरच्या भांड्यात. आणि हे बदाम घेतलेत, हे दोन्ही आधी मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे अशी बारीक दरदरीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण सर्व बाकीचे जिन्नस टाकूया. दही टाकते मी. हे गूळ पावडर आहे, जागरी पावडर, गुळाची पावडर नसेल तर अख्खा गूळ तुकडे करून घेतला तरी चालेल. ही कोको पावडर आहे. हे मीठ टाकते, हे तेल टाकते, दूध टाकायचं आहे गरजेनुसार. आता अर्धीच वाटी टाकते मी आधी. 1 छोटा चमचा बेकिंग पावडर घेतले. बेकिंग पावडर नसेल तर इनो घेतलात तरी चालेल, 1 पॅकेट. हे सर्व मिक्सरला आपण मिक्स करून घेऊया. अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची. अजून 1 वाटी दूध टाकले मी, जेवढं दूध लागेल तेवढं टाकायचं आहे अंदाजाने. आता मी 3 वाट्या घेतल्या स्टीलच्या, त्याला थोडं थोडं तेल लावायचं आहे. आता त्याच्यात एक एक चमचा हे टाकायचं आहे ब्राउनी ओट्सचं मिश्रण.
सर्व एक एक चमचा ओतले मी. आता त्याच्यावर हे चॉकलेटचं पीस ठेवते एक एक, आणि वरून पुन्हा आपल्याला ही ब्राउनी टाकायचे. थोडं थोडं सेट करायचे. हे आपण स्टीम करून घेऊया. आता हे स्टीम करायला मी हे नॉनस्टिकचं पॅन ठेवलं आहे. तुमच्याकडे कढई असेल, कढई ठेवलात तरी चालेल. त्याच्यावर जाळी ठेवली आहे म्हणजे आपल्या वाट्या हलू नयेत म्हणून, आणि पाणी ठेवलं आहे जाळीच्या थोडं खाली. आता त्याच्यावर मी वाट्या लावणार आहे. पाणी पण आपलं चांगलं बॉईल झालं आहे. अशा तिन्ही वाट्या लावून घेतल्या आहेत. तिन्ही वाट्या आपण ठेवल्या तर त्याच्यावर थोडे हे डेकोरेशनसाठी मी बदाम बारीक करून घेतलेत. तुम्ही लांब पीस पण करून घेऊ शकता. बदाम, पिस्ता आवडीप्रमाणे तुमच्या ड्रायफ्रूट्स टाका. मी हे बदामचा किसणीवर बारीक केलेत मी ते. आता झाकून ठेवायचे आहे आणि पाणी आपलं चांगलं तापलेलंच आहे. 15 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे स्टीम करायला द्यायचे. एकदम गॅस बारीक पण नाही करायचा, फास्ट पण नाही करायचं आहे, मीडियम गॅसवर करायचं आहे. 15 मिनटं झालेत, आता चेक करूया. वरून तर छान झालेली दिसते. आता हे फोक घालून आपण चेक करूया. फोक प्लेन आला आहे आपला, म्हणजे आपली ब्राउनी रेडी आहे. आता गॅस बंद करूया आपण आणि सर्व करूया. अशी व्हेज ब्राउनीची आपली रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. थोडं चॉकलेट किसून घातले मी आणि बदाम घातले वरून डेकोरेशनसाठी. एक कट करून दाखवते. बघू शकता चॉकलेट आतलं.